नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी करनूर फाट्यादरम्यान इंग्लिश मीडियम स्कूलच्या परिसरामध्ये रविवारी रात्री गवी रेड्याचे दर्शन झाले. यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन रेस्क्यू फोर्सच्या वतीने करण्यात आलेले आहे. रविवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कागलवरून कोगनोळीकडे येत असताना रस्त्यालगत असणाऱ्या ऊसाच्या शेतीमध्ये हा गवी रेडा फिरत असताना दिसला. दुसऱ्या दिवशी सदर रेड्याच्या पायाचे ठसे याची पाहणी केली असता सदरचा गवी रेडा हा कोगनोळी करनूर फाटा दरम्यान परिसरामध्ये वास्तव्यास असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रात्री अपरात्री शेतीमध्ये पाणी पाजण्यासाठी जाणाऱ्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहण्याचे आवाहन रेस्क्यू फोर्सचे ढोले यांनी केलेले आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.